नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. म्हणताना काय चाललंय? छान अशी मेथीची भाजी करायची. तुम्ही कशी मेथीची भाजी करता सांगा. मी टाकले आहेत लसूण आणि मिरची चिरून. आता भाजी टाकते फोडणीला. छान अशी धुवून घेतली मस्तपैकी. अशी छान मेथीच्या भाजीला तडका मारला. आता फक्त डाळ आणि नंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा. तर डाळ लगेच टाकायची म्हणजे शिजती छान. आमच्या घरचीच भाजी आहे. डाळ टाकली छानपैकी. आता हे असंच ठेवायचं, थोडी शिजते. आता मीठ टाकते, नंतर शेंगदाण्याचा कूट उशिरा. पोरांना डब्यापुरती झाली तरी बास, नंतर वांगी विंगी भाजली तरी होतं. छान लागतं वांग्याचं भरीत पण, चुलीत भाजलेले वांग्याचं. बाहेर दाखवते मस्त. उशीर झालाय आज, नऊ वाजल्यात आणि दोन दिवस मोटरा चालू नव्हत्या, पण मोटर आज चालू झाली. त्याच्यामुळं सकाळ सकाळ चालू झाली की लाईट नीट जोडली की चालू केली. म्हणलं सगळ्या झाडांना पाणी लावा. सकाळ जाऊन इकडं इकडं काम करत करत इकडं पण लावले. अंगणात पाणी मारलं पाहिजे. टाक्या भरून घेतल्यात मस्तपैकी. छान असं वातावरण झालं. नऊ वाजल्यात. एकटीच्या मागं काम म्हणलं की उशीरच होतं. असं छान वातावरण झालंय. पत्त्याची झाडं इथं, त्याच्यामुळे त्यांना पाणी थोडावं म्हणलं. मी टाकी भरली आता. सकाळ सकाळ स्वयंपाक करत करत ही काम करावं लागते. चपात्या लाटायच्यात अजून. पोरांना शाळेत जायचंय, नऊ वाजल्यात. ज्ञानेश्वरी दूध घालून ये, चल लवकर दूध घालून ये, उरकलं असलं तर. तर म्हणलं सकाळी कवा एकदा चहा पिलेली, एकदा म्हणलं चहा करा. छान भाजीतलं पाणी आठाय आटलं, तुटलं होतं ना पाणी भाजीला.
कणिक पण मळून ठेवलेली. आता चपात्या लाटून घेते. चहा करते एकदा आणि चपात्या लाटते. आत्या आणि बापू लग्नाला गेल्या, तुम्हाला तर माहिती आहे रात्रीच ये येत्याला.
मम्मी तर शेवाळे करते ना.
शेवयाची खीर बाजारात त्या दिवशी शेवया घेतल्या होत्या पप्पांनी.
पप्पाला खायच्यात आहे ना.
आज चपात्या करायच्या, मेथीची भाजी पण झाली. चपात्या लाटायच्या, उशीर झालाय. शाळा नाही आज?
आहे की आज बुधवार आहे.
मग हीच घालून जायची होय कपडे?
नाही, दुसरी घालणार.
होय म्हणलं.
ते दूध घालायला जायचं म्हणून
हम्म दूध घालायला राहिले,
परत अजून आवरायचंय ना, त्यामुळं.
गुरांना खाया टाकून यायचं. आता ही आता छान शेवया तुपात भाजून घेते मस्तपैकी. आणि नंतर मग इलायची, खोबरं तुम्हाला तर माहिती आहे सगळं टाकतात. काय ते हा कालच आणला की बापूंनी.
गॅस भरून आणलाय का?
मग बापू राशीनला गेले.
हम्म.
छान आता खीर कशी करते मी ओली ओली दाखवते. आता हे मस्त भाजून घेते तूप टाकून. तूप पण आहे हो का, मावशीने भरणी दिलेली तशीच आहे आमच्या. धुरामुळे हे होते कर पण.
वाजल्या आहे ना मम्मी?
हो कोण आहे ग?
दादा काका.
मिस्टर रवी शिंदे.
घरात असतात.
हम्म.
काय पाणी पाणी केलंय वहिनी?
कुठं वर?
सगळं पाणी गाड्या.
इथे तुपात खोबरं टाकले मम्मी मम्मीनी.
हम्म आता इलायची ही सगळं वरण टाकणार नाही. इलायची काय झाले बारीक करायची राहिली आणि आता लय ती जळायला लागली. छान असं आता मनुक परत नाणिक काय म्हणतात त्याला ते
काय का तू
काजू बदाम ते आहे ना तिथं, ते टाक वरण टाकते तुकडं करून ह्यात.
हम्म.
आता हे मस्त भाजून घेतलंय तुपात.
केसरच नाही आहे का आपल्यात?
केसरच पण केसर कधी इथं नाही ना मिळत, ती बारामतीत आणावं लागतं, इथं कुठं मिळतं.
पण केसर लईच महाग आहे ग.
मोटरा चालायला लागल्या ना वहिनी आता?
हो मोटर चालते की.
काय तर चालतं, सकाळी अपघात होती डिपीत.
आ
डिपीत अपघात होती.
कोण
आपण दिवसभर तिकडं ते वंजाऱ्यातलं काम करावं लागतं, त्यामुळे जोडीदारांना सकाळ सकाळ गाठी घेतो.
हा हा करायला. बरं बाय बाय, जा. लय नका डोकं खात बसू.
कौतिकच सांगावती नुसती.
काय टाकलंय दूध?
दूध दूध वतलंय दूध. आता थोडस पाणी टाकती.
पप्पाची ख्वाहिश पुरी करायला लागते आहे ना ग.
हम्म लय उशीर झालाय ज्ञानेश्वरी, पण आता इलाज नाही. आता ही साई ही सगळं टाकून द्यावं लागेल. आता ही त्यातच टाकते सगळं, कशाला नासायचं उगं. गारट्यामुळं जास्त साई ती.
दूध पण होतं शिल्लक.
साडेनऊ वाजल्यात आता.
हा लगेच चपात्या लाटते आता, तू दूध घालून येतो. छान. आता हे ह्यात टाकायचं.
काय ना, आम्हाला इतकं काय हरकत नाही. आमचं बरं नाही, अकराला शाळा भरायची.
आज नाही ना तास, मग अन्नाचा नाही ना तास,
नाही, त्या फक्त सोमवारी असतो.
सोमवारी असतो का? साखरेचा डबा घेते का?
हम्म. हम्म, धर.
बस का? छान असं आता चला, ही मांडती गॅसवरून चपात्या लाटते.
धर.
तुम्ही म्हणता ना अर्ध निर्ध, आता हे ह्यात टाकायचं. आधी साखर टाकते, नंतर हे टाकते आणि मग ते सगळं वरून हे टाकते. आता तसं साध्या पद्धतीने करते. तुम्ही म्हणता निम अर्ध दाखवते, तसं नाही काय. मोबाईल धरायला पण कोण नाही आणि उशीर झालाय. ज्ञानेश्वरीला जायचंय दूध घालायला. इतक्या उशिरा दूध कसं संध्याकाळचं दूध घालत नाही ना आम्ही, त्याच्यामुळे मग सकाळचं थोडं लवकर घातलेलं बरं असतं. त्याच्यासाठी कसं वाटलं ही सगळं तुम्हाला आजचा घाट
घाट कुठं जायची घाटावर?
म्हणजे भारी वाटलं असं.
हं.
बरेच दिवस झालं खीर करायची होती, पण ती काय व्हायचं
पप्पाला सुट्टीच नव्हती, त्यामुळे पप्पाला सुट्टी जशी गावली तशी खीर केली.
सुट्टीचा नाही विषय,
पप्पाला खीर आवडते का? होय मम्मी.
त्यांनीच पाकिट घ्यायला लावलं होतं ते, माझ्या नव्हतं देणार. तीन घेतले ती करायची सारखी. आता आजी आल्यावर करू परत, उद्या नाही परवा, परवा
मी आज डब्याला खीर आणि चपाती आणि भाजी नेणार.
हा साखर पण टाकली छान, आता विरघळली साखर.
मला तर भूकच लय लागली.
ती होतं की आपल्या ती कुठं का तिकडच्या डब्यात येते ते.
काय? काजू बदाम ते होय, त्या डब्यात, तिकडच्या डब्यात.
हा बरं असू द्या, तिकडून आणते आणि वरून टाकते सोडून. आता चपात्या करते. इलायची कुठे ठेवली
बघ ते ठेवले.
अजून हाय का?
आहे.
दे
हम्म.
ठेव इथं पुढे.
तिची शेवाय टाकली. केसरच पाहिजे होती का, चवच लय भारी आली.
बर आपण पप्पाला सांगू बारामतीत नाना एक ती.
पप्पा म्हणते ह्यांना केशर खाऊ वाटले या, इतकं महागायचं.
पप्पाचं काय
होय ग मम्मी, एका एका काडीची किंमत, एका काडीची किंमत का नाही अं, सोने एवढी असते तर केशरची.
काय मला नाही माहिती बाबा, आपण कवा केशरच बघितलं नाही आणि ती कवा खाल्लं पण नाही.
अयो मम्मी, तू खाल्लं नाही केशर?
आणि बघितलं पण नाही कसं असतं ते पण माहित नाही आपल्याला. चल ज्ञानू, आता मला चपात लाटायच्यात लय काम आहे अजून.
मम्मी, ह्याच्या आधी किती वेळा आपल्याला आणलेलं केशर?
पळत जाऊन गुरांना आता एकदा एक पेंडी टाकून येते, म्हणजे चपात्या लाटोस तर वरती पेंडी खात्यानी. चपात्या लाटोस तर दहा वाजत्याला पार. छान हो का अशी झाली आता मस्त खीर. तुम्ही पण अशी साधी खीर करून बघा कशी लागते एकदा.
काय नाही, मस्त शेवया भाजायच्या, खोबरं हे किसून.
बिस्किट पण टाक मग त्याच्यात.
नाही, ह्यात नाही टाकत. बरं, तांदळाची पण एक मस्त खीर येते करायला मला. मी नंतर ना एका दिवशी दाखवीन तुम्हाला तांदळाची पण.
मला त्या तांदळाची खीर लय आवडते. ती बी काय ती काय टाकून लय करतात ना. कलिंगड खाऊ वाटले मला.
चला आता इलायची टाकते.
हं, ठीक आहे, बाय बाय.
बाय सगळ्यांना.